अ, नमस्कार बबन शेठ.
या या. काय रे अजय, काय काम काढलं?
अ, अहो, मला ना थोडी पैशांची गरज होती.
पैशांचे का?
हो हो.
सगळे लोक माझ्याकडे पैसे घ्यायलाच येतात. <laughs>
हं.
बरं, पैसे कशाला लागताय तुला?
अ, माझ्या घरच्यांनी ना माझं लग्न ठरवलंय.
वा वा वा, म्हणजे लग्नासाठी तुला पैसे पाहिजे?
हो, लग्नासाठी. नेमकं काय आहे, एक तर मी जॉब करत नव्हतो ना आधी.
हा.
आणि अ, घरच्यांनी पण असे साठवून नव्हते ठेवले पैसे.
अच्छा अच्छा.
तर मग आता लग्न करायचं म्हटलं म्हणजे खर्च येतोच ना.
हो हो हो.
मग त्याच्यामुळे मी तुमच्याकडे आलोय.
अरे पण लग्न करण्याच्या आधी काहीतरी पैसे जमवायला पाहिजे होते तू.
अहो, आता मी जॉब नव्हतो करत, कुठून जमवणार आहे पैसे?
मग तुला मुलगी मिळाली कसं काय?
मिळाली आता, ती रंगरूप बघून हो बोलली.
<laughs> अच्छा, लॉटरी लागली म्हणजे तुला.
हा.
बरं ठीक आहे, मी तुला पैसे देईन, काही प्रॉब्लेम नाही. किती पैसे पाहिजे?
अ, एक लाख रुपयाची गरज आहे सध्या.
एक लाख रुपये?
हो.
हम्म, हे बघ, एक लाख रुपये द्यायला मला काही जड नाही.
हम्म, हम्म.
पण अं, तू पैसे फेडशील कसं काय?
अहो, लग्न झाल्यानंतर मी जॉबला लागेल आणि तुमचे पैसे फेडून देईल.
हा. नक्की का?
हो, मग नक्की.
बरं, तुझ्याकडं गिरवी ठेवायला काय?
अ, काहीच नाही ना, गहाण ठेवायला तर काहीच नाही सध्या.
मोठा प्रॉब्लेम आहे. बरं ठीक आहे, आता तू लग्न करतोय, अडचणीत आहे, त्यामुळे तुला मी एक लाख रुपये देऊन टाकतो. मी व्याज पण घेणार नाही आणि काही गहाण पण ठेवणार नाही.
हो हो.
पण एक गोष्ट आहे बरं का, समजा तू तीन महिन्यात पैसे दिले नाही तर तू जी बायको केलेली तिला मी उचलून माझ्या घरी आणील आणि माझी स्वतःची बायको करून टाकेन.
अहो, असं काय बोलताय?
नाही मग बरोबर आहे ना. आता तू लग्न करतोय, कर्ज घेऊन चालला एक लाख रुपये, तुला जर फेडता नाही आले तर मग मी करणार काय? माझी अट तुला मंजूर असेल तर बोल, तेव्हा मी तुला एक लाख रुपये देईन.
अ, ठीक आहे ना, मी म्हणजे ही वेळ येऊच देणार नाही.
हा.
त्याच्या आधीच मी तुमचं कर्ज नील करून टाकेल.
मग उलट चांगलं.
हो.
तीन महिन्यात तू माझे पैसे कुठूनही जमा कर, आलं का लक्षात? मला पैसे देऊन टाक, नाहीतर मग मी तुला जे सांगितलं ते करावं लागेल.
हो.
हे पन्नास हजार आहे आणि बाकीचे ते आपल्या बाहेर माणूस बसलाय ना त्याच्याकडे घेऊन टाक.
हो, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
चला ये मग.
हो.
हा, आणि लग्न कधी कळव मला, लग्नाला बोलव.
हो हो. हो हो, बोलवतो ना.
हा, अक्षता टाकायला येईल मी.
हो, मग आता तुम्ही मला पैसे देताय, तुमच्यामुळे माझं लग्न होतंय.
हा
जर तुम्ही पैसे नाही दिले तर लग्न नाही होणार.
हा
मग लग्नाला तुम्हाला बोलवावंच लागेल ना.
हा. आणि सुंदर बायको केली आहे ना?
हो, खूप सुंदर आहे.
हो ना?
हो हो.
तू एवढा गोरा गोमटा म्हटल्यावर ती पण गोरी गोमटीच असेल.
हा.
तुझ्याकडे बघून लग्न केलंय ना तिने?
हा हा.
हा, बरोबर बरोबर. आजकाल मुलींना हँडसम मुलं लागतं ना.
<chuckles>
हा हा, जा मग. हा, कर मजा.
हो हो, ठीक. हो.
काय कमाल आहे, लग्न करायला निघाला, जॉब नाही, जवळ पैसा नाही आणि एक लाख रुपयाचं कर्ज घेऊन गेला. आपल्याला काय करायचंय, आपण कर्ज देतो आणि नाहीच दिलं तर मग वसूल कसं करायचं हे आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे.
हो, ठीक आहे पाणी. <clears throat> आपण तीन महिने खूप मजा केली ना? आता घरी येऊन जरा बरं वाटतंय पण.
हम्म.
<chuckles>
भारी वाटतंय ना?
हो.
<clears throat> हम्म. पण आता ना पैसे संपले आपले.
अच्छा.
काहीतरी जॉब शोधावा लागणार आहे आता.
अं, तुमचा जो जॉब होता तोच कंटिन्यू करा ना.
अगं, आता सुट्ट्या पडल्या ना, मग त्यांनी मला काढून टाकलंय.
अच्छा.
हम्म. त्यांनी मला लेटर पाठवलंय, टर्मिनेट लेटर.
अच्छा, ठीक आहे. अं, तुम्ही बघा दुसरा जॉब आणि मी पण करते ना जॉब. काय नवीन लग्न झालेलं असलं तरी ठीक आहे, मी जॉब तर केला पाहिजे ना. माझी सवय मोडून जाईल ना.
हा, ठीक आहे ना, कर ना जॉब.
हम्म. चालेल.
जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत शोधावं लागेल मग काय आता.
हां, मला भेटून जाईल. माझं चांगलं क्वालिफिकेशन झालं आणि अ, खूप एक्सपिरियन्स पण आहे जॉबचा.
अच्छा.
हम्म.
हा, तू आधी करायची ना जॉब.
हो.
अरे, कोणीतरी वाजवतंय दरवाजा.
<chuckles> जाऊ द्या ना, वाजवू द्या.
अरे वा, छान छान छान, मस्त रोमांस चालू आहे तुमचा.
अरे बबनराव, तुम्ही
हम्म, छान रोमांस चालू आहे तुमचा. हा, अरे काय बसा, काय तुला लाज वाटते का?
बसा ना, बसा ना.
हा, माझ्याकडून कर्ज घेऊन गेला लग्नासाठी, गुपचूप लग्न केलं, मला लग्नाला सुद्धा बोलवलं नाही. आता पैसे घ्यायला मला स्वतः यावं लागलं.
अहो अं, घरचे विसरले असतील आता तुम्हाला लग्नाला इन्व्हिटेशन द्यायला.
अरे वा, छान छान, चांगले कारण शोधले तू. बरं जाऊ दे, मला काय तुझ्या लग्नाशी काही घेणं देणं नव्हतं, पण अं, मस्त सुंदर बायको केलेली दिसते तू. हा वा वा, मस्त रोमांस चालू आहे.
हां हो.
बरं ते जाऊ दे, माझे पैसे टाक आता एक लाख रुपये. तीन महिने झालेले, तू तीन महिन्यात परत करणार होता, बरोबर ना?
हां.
हा.
अं, अहो ऐका ना बबनराव,
काय?
अं, नेमकं ना जमा नाही करता आले हो मला ते एक लाख रुपये अजून.
नाही मग आता काय करायचं?
अहो काय झालं माहिती आहे का, आता लग्न झालं, त्याच्यानंतर थोडे दिवस घरातच गेले.
हा हा
हम्म. त्याच्यानंतर अं, देवदर्शनाला गेलो, मामीकडं, काकाकडं, काकूकडं जा.
हा हा
मग त्याच्यामध्ये ते तुमचे पैसे घेतले होते ना, ते पण संपले आणि दिवस पण वाया गेले.
हा हो हो, आणि रोमांस मध्ये बी बरेच दिवस गेले असतील ना? हा <laughs> मजा केली मजा. हा, आता थोडी सजा भोग. आपली बोली काय झाली होती? तीन महिन्यात जर पैसे वापिस नाही देता आले तर मी बायको घेऊन जाईल.
ते तुम्ही सिरियसली बोलले होते?
सिरियसली म्हणजे काय मी मजाक करतो का? हा,
अहो मला असं वाटलं की तुम्ही मजाक करत होते म्हणून मी हो बोललो.
कानपटी देऊ का तुझ्या? या गोष्टी मजाकच्या असता काय? एक लाख रुपये काय असे असेच देणार आहे का मी तुला?
नाही अहो खरंच मला मजाक वाटली म्हणून मी तुम्हाला हो बोललो होतो.
हा, अजिबात नाही. जा तुझ्या बायकोला घेऊन ये, मी तिला आता घेऊन जाणार आणि सोबत ठेवणार मी तिला आता.
अहो ऐका ना, मी अं, एक दोन तीन महिने द्या ना आता. एवढे तीन महिने थांबले तुम्ही, अजून एखाद दोन महिने द्या मला.
दोन तीन मिनिट देणार नाही मी तुला, दोन तीन मिनिट. नालायक आहे तू, नालायक. हा, मला स्वतः पैसे घ्यायला यावे लागले. हम्म? एवढ्यापर्यंत गेला तू, साधा फोन सुद्धा केला नाही तू. चाल घेऊन ये तुझ्या बायकोला, नाहीतर मग मला बळजबरीने तिला ओढत न्यावं लागेल.
हम्म, बरं ठीक आहे, थांबा मी बोलतो तिच्यासोबत.
हा बोलतो नाही, ब- घेऊन ये, मी घेऊन चाललेलो आहे. मला बाकी काहीच ऐकायचं नाही तुझं. एक लाख रुपये घेऊन मस्त मजा केली आणि आता देतो काम पाहतो. अरे वा, मी काय असा तसा वाटलो काय?
अं, ऐक ना.
मला काही सांगायची गरज नाही आहे, मी सगळं ऐकलंय.
तुम्ही काय बोलायला आले ते मला माहिती आहे.
अगं, एक लाख रुपये मी त्यांच्याकडनं घेतले होते आपल्या लग्नासाठी, पण मग आता नाहीच आहे पैसे आपल्याकडं, मग त्यांना देणार कुठून आहे?
मला माहिती आहे आपल्याकडे पैसे नाही आहेत आणि तुम्ही बोलून गेले त्यांना की तुमची बायको द्याल असं. तर ठीक आहे, आता तुमच्याकडे पैसे नाही तर मी जाते.
अगं, असं नको बोलू तू.
अहो ठीक आहे, मी जाते मग.
अ, हा ठीक आहे.
चालेल, चला मग.
परत रोमांस करायला लागला का काय अजय?
हो, आलो आलो.
वा, छान, मस्त आहे. एक लाख रुपये गेले, त्याचं काही दुःख नाही मला आता. हं. आता माझ्यासोबत राहावं लागेल तुला.
हो हो.
तुझ्या नवऱ्याने कबूल केलं होतं मला, पैशाच्या बदल्यात माझी बायको घेऊन जा म्हणून.
हो हो, माहिती आहे मला.
तू राजी खुशीने येते ना?
हो हो.
काही तुझी हरकत?
नाही नाही, काही हरकत नाही.
हा, पैसे कमवायची अक्कल नाही, ताकद नाही, मग अशी वेळ येते माणसावर. चला. काय तू त्या गरीब माणसाशी लग्न करत बसली? हा, स्वतःच्या लग्नासाठी सुद्धा त्याच्याकडे पैसे नव्हते, कर्ज घेतलं त्याने.
बघा ना, कसा माणूस आहे, इतका गरीब आहे, इतका गरीब आहे आणि माझं त्याच्याशी लग्न होऊन गेलं. माझं तुमच्यासारख्या माणसाशी लग्न झालं पाहिजे होतं.
आता लग्नच झालं आता समजून घे ना आता.
<chuckles>
हा, आता तू माझीच आहे, आलं का लक्षात?
हो हो.
आता मस्त आरामात राहायचं, ऐशो आरामात राहायचं, आलं लक्षात?
हो हो.
हे बघ, हे घर तुझ्या नावावर करून देईल मी, आलं का लक्षात?
हां हां.
कपाटात खूप पैसे, वाटेल तेवढे खर्च करायचे.
बापरे, मी बघू शकते का एकदा?
अरे बघ, आता सगळं तुझंच आहे, तू माझी, पैसे तुझे.
अरे बापरे, अर्ध कपाटच भरलंय हो पैशाने.
मग
चांगलंय चांगलंय.
एकदम राणीसारखी राहशील.
हं, हं.
तिकडे काय मजा होती? हा,
बघा ना, काहीच मजा नव्हती तिथं माझी, काहीच स्वप्न पूर्ण करत नव्हते ते माझे.
कर्जाच्या पैशात तीन महिने काढले, आता ते फेडणार कुठून तू? हं?
बरोबर आहे.
चल जाऊ दे, आता तुला पैशावाला नवरा भेटेल आहे, आलं का लक्षात?
हो हो.
आता मस्त मजा करू. हा, मी मस्त आता आहे ना मूड करून येतो.
हां हां. हां, फ्रेश होऊन या तुम्ही.
हा, तू मस्त तयार राहा.
हो.
कट. वा, एक लाख रुपये गेले, पण एकदम कडक बाई हातात आले. आता घोर नाही, मज्जाच मज्जा. म्हणजे मी कर्ज देऊन एक प्रकारे चांगलंच काम केलं असं म्हणता येईल. <laughs>
हो, आले का तुम्ही?
हा, आलो ना. आता रोमांस करायचा ना आपल्याला.
रोमॅन्स करायचा आहे का?
हा.
चालेल ना, करूया.
तू उठली का?
अं, ते काय ना, मला तुम्हाला सरप्राईज द्यायचं आहे.
सरप्राईज?
हां, डोळे बंद करा.
आता काय सरप्राईज देते तुम्हाला?
अहो, मी थोडंसं लाजते ना.
हा, अच्छा अच्छा, मग डोळे बंद करू का?
हो, डोळे बंद
बरं ठीक आहे, काय करायचं कर बाई, सरप्राईज काय.
केले का बंद?
हा हा, बंद आहे बंद आहे.
हां, मग देऊ सरप्राईज?
हो
तर घ्या मग सरप्राईज.
हो हो.
जोरात या सरप्राईज जोरात या या घ्या सरप्राईज.
अरे बापरे, हो, अरे बापरे, काय करते? अरे बाप, अ, ओ बापरे, अगं काय करते तू? हा, काय झालं?
हा, अशी तशी बाई वाटली मी तुला? हा, तू माझ्या घरी येऊन मला माझ्या नवऱ्यासमोर घेऊन येशील घरी तुझ्या, तुला लाज नाही वाटत या गोष्टी करताना? हा
आई आई, ओ बापरे, अरे बापरे, त्याने माझ्याकडून कर्ज घेतलं होतं त्याने, त्या बदल्यात आणलं तुला.
आ? काय समजलं? काय स- काय समजतो तू? अरे मग तुला माझा नवरा बोलला दोन तीन महिन्यात देतो कर्ज, तो काय तुझे पैसे घेऊन पळून नव्हता जाणार की तू त्याच्या बायकोला घेऊन येशील. तुला लाज नाही वाटत का?
अहो, बापरे, चुकलं चुकलं माझं, चुकलं चुकलं.
हा? आता तुझी चूक समजते तुला. हा, तुम्ही यासाठी पैसे देता का दुसऱ्यांच्या बायकांवर नजर टाकण्यासाठी? हा, अशा किती बायका घेऊन आले घरी? हा,
नाही नाही, हो बापरे, ओ नाही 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 नाही, बस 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 बस, बस.
बायकांना वापरतो, बायकांना वापरतो का तू? हा, किती दिवस वापरतो बायका?
नाही नाही, आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही कर, आता नाही. सॉरी सॉरी, फार मोठी चूक झाली.
परत जर ही चूक कोणासोबतही झाली, माझ्यासोबतच नाही कोणासोबतही झाली, तर तुला असाच मार नेहमी पडेल माझ्या हाताने.
हो नाही नाही नाही, चूक नाही करणार आता.
धर तुझा बट्टा, घाल गळ्यामध्ये आणि फिर कुत्र्यासारखं.
हो हो.
नालायक माणूस, हरामखोर. तुझ्यासारखे पैशांचे घमंडी आणि निर्लज्ज माणसं मी खूप पाहिलेत आणि त्यांना सरळ कसं करायचं ना ते मला चांगल्या प्रकारे माहिती. समजलं का? माझा नाद नको करू तू. मी त्याची आहे, मी त्याचीच बायको राहील आणि तुझे पैसे ना मी फेडेल मी. समजलं का?
अरे बापरे, ही तर चंडिका निघाली, रणरागिनी निघाली. बाप, मला तर चांगला चोप दिला. बापरे, मला वाटलं ही आपल्या कब्जात आली, आपले पैसे पाहिले, आता आपली झाली. हे तर उलटच झालं. नाही नाही नाही, आता आहे ना बाया जागृत झालेली आहे बा. असे काही कामं करायचे नाही, नाहीतर आपली काय हायगाय करणार नाही. आज तर चोप दिला, उद्या मर्डर सुद्धा करू शकतात. नाही नाही, यापुढे फक्त पैसे द्यायचे आणि पैसेच मागायचे, बाकी उद्योग करायचेच नाही. बापरे, ए बाप, बापा, ओ बापरे, ओ लय मारलं, लय मारलं.